हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मैत्रिणीनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही लग्न वगैरे झाल्यानंतर सगळेजण कुठे निघालेले आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. लग्न वगैरे झाले, सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, बोलणं झालं. मग निघण्याच्या वेळेसच अंजली काय म्हटली की ताई इथून तुळजापूर जवळच आहे, आपण जाऊयात का? मग सहज भैयाला विचारलं की आपण जवळच आहे म्हणे तुळजापूर जाऊयात का? तर भैया म्हटलं चालतंय ना, काय हरकत नाही, जवळ आहे आणि गाडी पण आहे, तर चला. मग सगळेजण आम्ही तुळजापूरला जाण्यासाठी निघालो. देवीच्या मनात असेल आणि म्हणतात ना योग पण असेल तिथे जाण्याचा आणि दर्शन घेण्याचा, असं काही असेल, त्याच्यामुळे आम्ही निघालेले आहोत. अभय, कसं वाटलं लग्न?
छान छान.
सगळ्यांची ओळख झाली का? आता ओळख लक्षात ठेवा.
सचिन कधी झाले कोणाचं घेतलं? अरे सगळ्यांना सरप्राईजच भेटलं भैया. सचिनचे अरे.
तर सगळ्यांची भेट वगैरे झाली, बोलणं झालं आणि असं वाटलं नव्हतं की आपण तुळजापूरच्या देवीच्या दर्शनाला पण जाऊयात म्हणून, पण असेल योग आणि निघालेले आहोत. गाडीमध्ये गप्पा मारता मारता 15-20 मिनिट झाले आणि त्या 15-20 मिनिटांमध्ये कधी तुळजापूर आलं समजलं पण नाही. इतक्या लवकर बहीण आलेली होती, ती तिच्या घरची गाडी घेऊन आली होती म्हणून ती गेली. आणि मग आम्ही जेवढे जण घरून निघालेले होतो ना तेवढे जणच आम्ही आता देवीच्या दर्शनासाठी जात आहोत. असं पाहायला गेलं तर आमची पण कुलदेवता तुळजाभवानी आईच आहे, पण आम्ही एकदाही आणखीन दर्शनाला गेलेले नाहीत. त्याच्यामुळे आमचा विचार होता की आपण जाऊयात सुट्ट्यांमध्ये, पण आत्ताच योग आलेला आहे.
हात काढ घेऊ बैला का असं ते सेट घातले का जरा गाडी बघ.
बिना चपला.
टाकी.
काही असते.
थोडंसं बाहेरच्या रोडलाच गाडी पार्क केली आणि आता भाऊ म्हटला की इथून जवळच आहे, आपण चालत जाऊयात. आणि ठीक आहे म्हटलं, पण जाते वेळेस काय केलं, सगळ्यांनी गाडीमध्ये चप्पल काढून ठेवले आणि दुपारची म्हणजे उन्हामुळं रस्ते तापलेले होते, इतके पाय पोळत होते ना खूपच. तरी म्हटलं चला आता देवीच्या दर्शनाला इतका तरी आपण त्रास सहन करूयात. आणि इथं पहा आनंदी मस्त दोन दाजीच्या हाताला धरून छान चालत आहे आणि वडील पण आहेत पाठीमागे, सगळेजण आहेत. असं म्हणजे कधी वाटलं नव्हतं की इतक्या पटकन आपण तुळजापूरच्या देवीच्या दर्शनासाठी येऊत, पण योग असेल किंवा असेल योगायोग असा येण्याचा, पण अशी इच्छा तर होती, त्याच्यामुळे चला म्हटलं छान वाटलं अभयला पण. आणि आता इथं मंदिराच्या आजूबाजूचा हा परिसर आहे, ते देवीच्या बांगड्या, साड्या, हार, फुलं सगळं काही इथं विकत मिळतं आणि त्याची मोठी मोठी दुकाने पण आहेत. आणि पाहू शकता अशा प्रकारे तुळजापूरच्या देवीचा बाहेरचा परिसर आहे. किती छान आहे ना हे मंदिरसुद्धा, आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि बघितल्यानंतर इतकं छान वाटतं ना तिथं गजबजून गेलेला परिसर आणि मंदिराचा.
आणि इथे गेल्याबरोबरच आपल्याला सिद्धिविनायकाचं म्हणजेच गणपतीचं दर्शन होतं आणि हा सिद्धिविनायक गणपती नवसाला पावणारा आहे असं म्हणतात. आणि छान असं गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही आतमध्ये जात आहोत. मंदिराच्या परिसरामध्ये असं कुंकू लावणारे मुलं भेटतात. मी व्हिडिओ घेत होते आणि तेवढ्याच वेळात त्यानं कुंकू लावलं आणि त्याचे पैसे पण मागितले, दिले त्याला काही. आणि मंदिराच्या आतमध्ये खंडोबाचं पण छोटंसं मंदिर आहे, त्यासोबतच दत्तात्रेयांचं सुद्धा मंदिर आहे. तिथलच्या दोन्हीचे पण दर्शन घेतले आणि आम्ही तुळजाभवानी आईचं मुखदर्शन घेतलेलं आहे, पाहू शकता. कारण मेन दर्शन घेण्याची रांग खूप लांब होती आणि आम्हाला थोडंसं लवकर पण घरी जायचं होतं, कारण लहान मुलं आहे, वेळेत घरी पोहोचलेलं बरं. त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं आणि तिथून आता परिसर पाहत होतो. नवरा नवरीसुद्धा इथं दर्शनासाठी येतात लग्न झाल्यानंतर जोडी जोडीनं. आणि मंदिराचा परिसर इतका मोठा आहे आणि छान आहे ना की असं पाहतच राहावं वाटतं. आणि पहिल्यांदा गेल्यामुळं तर जास्तच आकर्षक आणि नजरेत भरणारं आणि मनाला प्रसन्न करणारं असा आजूबाजूचा परिसर आहे.
अभय कुठे गेला?
मंदिर खूप मोठं आहे आणि याचा डिटेल व्हिडिओ घेण्यासाठी माझ्याकडे पण इतका वेळ नव्हता, पण थोडा थोडा जिथं घेता येईल तितका घेतलेला आहे. आणि छान तुळजापूरच्या देवीचं मुखदर्शन का होईना, आपल्या योगा असेल किंवा नशिबात असेल त्याच्यामुळे मिळालेलं आहे. थोडा वेळ बसलो, फोटो वगैरे काढले आणि आता रिटर्न निघालेले आहोत घरी, कारण तिकडे पण जायला लेट नको व्हायला. आपलं लहान मुलं आहे सोबत, त्याच्यामुळे वेळेत पोहोचणं पण तितकंच आवश्यक आहे. आणि सगळ्यांना असं समाधान वाटत होतं की छान देवीचं दर्शन किंवा तिथपर्यंत जाऊन आलात, ते पण एक वेगळीच फील होती. तर सायंकाळची वेळ होती, वातावरण पण इतकं छान होतं ना बाहेर. आणि गाडीमध्ये AC आहे, पण आम्हाला नॅचरल हवा जी आहे ना ती घ्यायची असते, त्याच्यामुळे आम्ही किती जरी हवा लागली ना तर खिडकी ओपन ठेवून गाडीमध्ये नॅचरल हवाच पाहिजे असते, कोणाला मळमळ किंवा ह्याचा त्रास होतो म्हणून. आणि गाडीमधून जात असताना हे पवनचक्कीचे आहेत ना, तिथं भरपूर असे लावलेले म्हणजे प्लॅन्ट होते. तर पवनचक्कीपासून वीज निर्मिती केली जाते आणि ती लघुउद्योगासाठी वापरली जाते. त्याच्यामुळे आपण शाळेमध्ये शिकतो ना तेव्हा पवनचक्कीचा वापर उपयोग कशा प्रकारे असतो ते शिकलेले होतो. आणि तो प्रत्यक्ष पाहताना सुद्धा त्याची आठवण झाली मला, त्याच्यामुळे मी थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलेले आहे की किती म्हणजे हळूहळू फिरते तरी पण त्याच्यापासून वीज निर्मिती कशा प्रकारे केली जाते. आणि थोडंसं प्रवास केल्यानंतर माझा भाऊ म्हटला की इथं इथं स्पेशल बासुंदी मिळते, सगळेजण खाऊयात. मग कोणी म्हणत होतं पार्सल घेऊयात, कोणी म्हणत होतं घरी घेऊयात, मग इथेच खाऊयात. असं करता करता सगळ्यांचं ठरलं की आपण इथेच खाऊयात म्हणून. मग स्पेशल बासुंदी जोशीज, तर या हॉटेलमध्ये सगळेजण बसून मस्त बासुंदीचा आस्वाद घेतला.
इकडं ही घेऊ का ती?
तर इथं आम्ही बासुंदी खाण्यासाठी थांबलेले आहोत. इथे स्पेशल अशी बासुंदी असते.
चला आनंदी, ए आनंदी, आपल्याला काय खायचंय का इथे? काय खायचंय आपल्याला? आ? काय खायचं? तू कुरकुरे खा, तू कुरकुरे खा, आम्ही बासुंदी खातात. हा
खायचं आता, आता आणले.
या या
आनंदी कशी आहे ग बासुंदी? अनु
कडू आहे, कडू.
कशी आहे आनंदी? खरं खरं सांगते.
छान.
चला, छान असा बासुंदीचा आस्वाद घेतलेला आहे आणि खरंच खूप छान होती. आणि इथं मला नंतर लक्षात आलं की बोर्ड वाचून की भडंग पण खूप छान मिळतो. आणि अभयला म्हटलं अरे आपण भडंग घेतला असताना पण लक्षातच आलं नाही, जाऊ दे म्हटलं, आता निघालेले तर आहोतच आपण. आणि पहा छान असं लग्न अटेंड केलं, सगळ्या नातेवाईकांच्या भेटी झाल्या आणि योगायोगाने तुळजापूरच्या आईचं दर्शनसुद्धा झालेलं आहे, ना मनी ना ध्यानी ना स्वप्नी. दुसरीकडे छान असा सनसेट होत आहे. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. मला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.